हेवी ड्युटी धमाका, सोनालिका 11,011 भेटवस्तू, शगुन सणाचा शुभ शगुन. संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, बघून घ्या काय काय भेटवस्तू आहे. एकाचडी एक ऑफर आहे आणि ऑफरमध्ये पण प्रत्येक ट्रॅक्टर्स मागं 50,000 ते 60,000 रुपये सूट आहे. या ठिकाणी सर्व ट्रॅक्टरचे प्राइस पण टाकलेली आहे, बघून घ्या. धमाका धमाका धमाका, सर्व माहिती सहित. संभाजीनगरचे जाने माने उद्योजक सुभाष भाऊ सोनवणे यांचे पिताजी या ठिकाणी आहे आणि त्यांनी हे ट्रॅक्टर आपल्याला दाखवलेलं आहे. याची परिपूर्ण माहिती आपण सांगणार आहे. हे सोनवणे साहेब या ठिकाणी आहे आणि आपण हे ट्रॅक्टर बघतोय. आता नवीन लॉन्च झालेलं आहे ट्रॅक्टर 30 HP, तुम्ही बघू शकता. याचे परिपूर्ण पहिल्यामध्ये आणि आताच्यामध्ये फार चेंजिंग आलेली आहे. बागबान DI 30 Sonalika super आता नवीन चेंजिंग आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व माहिती तुम्हाला मी चॅप्टरवरती टाकणार आहे नंतर. नवीन लॉन्च झालेला आहे आणि विशेष म्हणजे गणपतीच्या बंपर ऑफरवरती हे ट्रॅक्टर या ठिकाणी आलेलं आहे. पूर्वीच्या ट्रॅक्टरमध्ये आणि आताच्या नवीन ट्रॅक्टरमध्ये फार बदल आहे. तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरला 12 इंची नांगर चालतो आणि 4 फुटी रोटावेटर सक्सेस आहे, तुम्ही बघू शकता. आणि मोठ्या ट्रॅक्टरची आपण ट्रॉली लावली तरी त्याची कॅपॅसिटी एवढी आहे का ते सहजपणे घेऊन चालतं. 14 इंची नांगर देखील हे वळतं, परंतु 12 इंची नांगर आपण याला लावायला पाहिजेत असं कंपनीवाल्यांचं सांगणं आहे. आता याची परिपूर्ण आपण माहिती सर्व चॅप्टरवरती टाकणार आहे.
याची पाठीमागची जी लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे, नवीन ट्रॅक्टरची कॅपॅसिटी पहिले 750ची होती, आता ही 1250ची कॅपॅसिटी या ट्रॅक्टरमध्ये नवीन दिलेली आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी. त्याचप्रमाणे सर्व नवीन नवीन या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. बघू शकता, स्टेअरिंग, गिअर, नवीनच उपलब्ध आहे. सर्व माहिती आहे. ट्रॅक्टर बंपर ऑफर आहे. सध्या चॅनलवरती नंबर टाकल्या जाणार आहे, बघून घेणे. आणि गणपतीचा प्रेड 50,000ची सूट आहे. ट्रॅक्टरची किंमत आहे 6,20,000, परंतु तुम्हाला आता चॅप्टरवरती जे किंमत आहे त्या किमतीमध्ये ट्रॅक्टर मिळणार आहे. विशेष म्हणजे 11,011 यावरती बक्षीस दिलेले आहे. नवीन बागबान.